नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या कुबेर देवताचं तुमच्यावर लक्ष असो आणि हेच तुमच्या आनंद हे हेच तुमच्या घरात आनंदाचं घर असो. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मात्र आपल्याकडे आता दीपा दिवाळी झालेली आहे, पण अजून दिवाळी आपल्याकडे पंधरा दिवस असते. ते व्हिडिओ टाकू नाही शकलो, थोडं बाहेर असल्या कारणामुळे, बिझी असल्या कारणामुळे व्हिडिओ नाही टाकू शकलो. आज मित्रांनो बोलतात दिवाळीमध्ये फराळाचा आनंद, फटाक्याचा तडतडा आणि प्रेमाचा वर्षाव होत असतं. आणि अशीच व्यक्ती आपण दिवाळीमध्ये आपण जिच्यावर प्रेम करत असतो, अशीच आपण तिच्यासाठी प्रेम शोधत असतो. त्या कवित आज जी कविता लिहिली आहे त्या कवितेचं नाव आहे मला फासा आणि तुझा नशा. कवितेला मी सुरुवात करतो. मला नशा हे माझी लिशा, माझं मन करतो तुझा पिछा, तुझ्या केसाच्या झुळकेत तू माझ्या मनाच्या फुलकेत, तुझ्या डोळ्यात माझ्यामुळे नसेल पाणी हे माझी तरणी, घरात कोणी नाही तुझ्या येण्याने घर भरणी, आता दिवाळी जीवनात तू माझी साळी, तू माझ्या जी दिलाची वाळी, मी खोबऱ्याचं सारण तू माझ्या पापणीची पापडी, तुझ्यामुळे मला सुखाची झापडी, दिवाळीचा थंड वारा आपण बघायला जाऊया कांतारा, फिरायला जाऊया आपण वंतारा, आणि तू माझ्या डोळ्याचा तारा, या दिवाळीच्या या दिवाळीत फटाक्याचा फेरा, और मैं तेरे दिल में कब से हूँ ठेरा, मैं तेरे दिल में कब से हूँ ठेरा. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपल्या प्रत्येक मित्रमैत्रिणीला पाठवा, जे लोक अशी दिवाळीमध्ये आनंद शोधत असतात, प्रेम शोधत असतात. आवडली तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी सबस्क्राईबचं बटन नक्की मात्र दाबा. Thank you so much.